जय जगद्गुरू, जय जिजाऊ, जय शिवराय। जगद्गुरू तुकाराम महाराजांचे निवडक अभंग उल्हास पाटील सरांनी जे लिहिलेत त्यातील आपण आज 15वा आणि 16वा अभंग बघणार आहोत। अभंग: मायबापे केवल काशी, तेणे न वजावे तीर्थासी। पुंडलिके काय केले, परब्रह्म ठेले। तैसा होई सावधान, हृदय धरी नारायण। तुका म्हणे मायबापे अवघी देवाचीच। याचा मराठीत अनुवाद केला उल्हास पाटील सरांनी। आईबाप हीच काशी, म्हणजे आईबाप हीच खरी तीर्थस्थानं आहेत। ज्याच्या घरी आईबाप आहेत त्याने तीर्थाला जाऊ नये। पुंडलिकाने काय केले असा प्रश्न जगद्गुरू तुकाराम महाराज विचारतात आणि आईबापाची सेवा करणाऱ्या पुंडलिकाला भेटण्यासाठी प्रत्यक्ष परमेश्वर आला, तरी त्याने आईबापाची सेवा थांबवली नाही, तर त्या परब्रह्माला एका जागी उभं करून वाट पाहायला लावली। तसेच तुम्ही सावध म्हणजे शहाणे व्हा, नारायण म्हणजे देव हृदयात धारण करा। तुकाराम महाराज म्हणतात, आईबाप हीच सर्व देवांची रूपं आहेत। आई 9 महिने आपलं ओझं पोटात वाहते, आईच्याच दुधावर आपलं पोषण होतं। आपण पाठीवर वळूही शकत नाही इतके दुबळे असतो। आईबाप आपल्याला तळ हातावरच्या फोडासारखं जपतात, वाढवतात, आपल्याला जगण्याला सक्षम करतात। आईबाप आपलं पालनपोषण करतात, आपल्यावर प्रेम करतात, आपलं रक्षण करतात। त्यांच्यामुळेच आपल्याला जीवन लाभतं, त्यांच्यामुळेच आपण हे जग पाहू शकतो। म्हणून तेच आपले देव आणि तेच आपलं तीर्थस्थान आहेत। त्यांची सेवा केली तर देव प्रसन्न होतो, असं तुकाराम महाराज भक्त पुंडलिकाचं उदाहरण देऊन सांगतात। पुंडलिक आईवडिलांची सेवा करत होता. देव त्याला भेटायला त्याच्या घरी आला, पण देव आला म्हणून त्याने आईबापांची सेवा थांबवली नाही, तर परमेश्वराकडे एक वीट फेकली आणि आईवडिलांची सेवा पूर्ण होईपर्यंत त्या विटेवर उभा राहून वाट पाहायला लावली। जो आईवडिलांची सेवा करील त्याला परमेश्वर स्वतः होऊन भेटायला येईल, असा संदेश देऊन आईबाप हेच देव आहेत असं तुकाराम महाराज या अभंगातून सांगतात। ज्याला हे कळेल तो आपल्या आईवडिलांना म्हातारपणी घराबाहेर काढणार नाही, त्यांचे ऋण स्मरून त्यांची मनोभावे सेवा करील। मातेचंच विस्तारित रूप म्हणजे मातृभूमी। आपली मातृभूमी म्हणजे भारत माता। जो भारत मातेची सेवा करेल त्याच्यावर देव आपोआप प्रसन्न होईल। भारत मातेची सेवा म्हणजे तिच्या सर्व लेकरांची सेवा। तिच्या लेकरात भेदभाव न करता तिची सर्व लेकरं सुखी समृद्ध व्हावी यासाठी त्यांना शिक्षण, आरोग्य, रोजगार, सुरक्षितता मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणं. सर्व लेकरं आपसात भांडण न करता प्रेमानं मिळून मिसळून शांततापूर्ण सहजीवन जगतील यासाठी प्रयत्न करणं आणि जे कोणी या लेकरात देवाधर्माच्या, भाषा प्रांताच्या नावाने भांडणं लावतील त्यांचं खरं स्वार्थी रूप उघडं करणं हीच खरी भारत मातेची सेवा असेल, हे जगद्गुरू तुकाराम महाराज या अभंगातून देतात।
16वा अभंग. देव दाखवी ऐसा नाही गुरु, जेथे जावे तेथे दगड शेंदरू। देव दगडाचा बोलेल तो कैचा, कवणे काळी त्यांस फुटेल वाचा। देव देव करता शिनले माझे मन, जेथे जावे तेथे पूजा पाषाण। नामा म्हणे देव हृदयी पाहे, नामा केशवाचे न सोडी पाये। याचा मराठीत अनुवाद आहे. नामदेव महाराज म्हणतात की देव दाखवून देईल असा कोणीही गुरु मला आजपर्यंत भेटलेला नाही. जिथे जावं तिथं फक्त शेंदूर लावलेले दगड दिसतात. हा दगडाचा देव कसा बोलेल? त्याला कोण्या काळी वाचा फुटेल का? देव देव करून माझं मन शिनलं आहे. जिथे जावं तिथं लोक पाषाणाचीच पूजा करताना दिसतात. नामदेव महाराज म्हणतात, देव मला हृदयात सापडला, आता मी त्याचे पाय सोडणार नाही. आद्य संत, संत शिरोमणी नामदेव महाराज यांनी 13व्या शतकात भागवत धर्माचं पुनरुज्जीवन केलं. समाजाला नाममार्ग दिला. तत्कालीन समाज अज्ञान, अंधश्रद्धा, कर्मकांड, व्रतवैकल्ये यात गुरफटलेला होता. मनुस्मृतीने सर्व स्त्रिया आणि शूद्रातिशूद्र यांच्यावर ज्ञानबंदी लादली होती. शिक्षणाचा अधिकार फक्त ब्राह्मण पुरुषांनाच होता. शिक्षण म्हणजे पोथ्या पुराणांची पारायणं करायची. धर्मठगांनी देवांच्या नावावर हजारो कथा निर्माण केल्या होत्या. देव सर्व शक्तिमान आहे. तो प्रसन्न झाला तरच तुमचं भलं होईल, तो रागावला तर तुमचं नुकसान होईल, अशी भीती घालून धर्मठग अज्ञानी लोकांना शेकडो वर्षापासून कर्मकांड, दान धर्म करायला लावत आणि लुटत. देवळं आणि तीर्थक्षेत्र हे सामान्य लोकांना लुटायचे अड्डे झाले होते. हे सर्व पाहून नामदेव महाराजांना फार दुःख होई. समाजाला यातून बाहेर काढण्याचा मार्ग ते शोधत होते. याच शोधात त्यांना भागवत धर्म सापडला. देव फक्त भावाचा भुकेला आहे. देव आपली आई आहे. आई आपल्या लेकरावर प्रेमच करते. म्हणून देवाला प्रसन्न करण्यासाठी काही करायची गरज नाही. फक्त भक्तिभावाने त्याचं स्मरण करा, असं भागवत धर्म सांगतो. देव देवळात नाही, देव मूर्तीतही नाही, देव आभाळात नाही, देव माणसात आहे, असं नामदेव महाराज सांगतात. नामदेव महाराज देवदेव करत खूप हिंडले, फिरले, दमले, पण त्यांना देव कुठेही भेटला नाही. जिथे तिथे शेंदूर लावलेले दगडच आढळले. नामदेव महाराज म्हणतात की मी ज्याला बाहेर शोधत होतो तो देव मला हृदयात सापडला. आता मी त्याला सोडून दुसऱ्या कोणाला भजणार नाही. माणसं उपाशी झोपतात आणि दगडाला दूध दह्याचा, तेला तुपाचा अभिषेक करतात. माणसं उघड्यावर राहतात, मुलं पडक्या शाळात शिकतात, औषधाअभावी माणसं मरतात, कर्जामुळे शेतकरी आत्महत्या करतात. आपण मात्र करोडो रुपये खर्चून देवळं, मशिदी, चर्च बांधतो. माणसं उघडी असताना देवाला भरजरी वस्त्र नेसवणं हा नादानपणा आहे. म्हणून माणसात देव पहा, असा संदेश नामदेव महाराज या अभंगातून देतात. जय जिजाऊ, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय शंभूराजे.